नमस्कार मित्रांनो, नारी शक्ती दूत म्हणजेच माझी बहीण लाडकी या योजनेचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरू झालेले आहेत. ते फॉर्म कसे भरायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आली आहे. तसं त्यासाठी तुम्हाला आधी प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुमच्यापुढे असा इंटरफेस ओपन झालेला असेल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस स्किप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करण्यासाठी लक्षात राहू द्या, तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. फॉर्म भरण्यासाठी अजून वेळ आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्यापुढे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन याच्यावरती क्लिक करून स्वीकारा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यापुढे लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल. OTP आल्यानंतर तो OTP 4 अंकी OTP तुमच्या मोबाईलमध्ये टाकून सबमिट करायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुमच्यापुढे असा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. त्यानंतर तुम्हाला अलाउ या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असे वेगवेगळे ऑप्शन दिसते. यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली व्हाईल युजिंग the apps याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वरती महिलेचे संपूर्ण नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर महिलेचे आधार कार्डवरती वडील किंवा पती यांचे नाव जर आपले नाव पुढे असेल तर ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. आता इथे लग्न झालं असल्यामुळे तुम्हाला इथे पती निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पतीचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकण्यासाठी त्याच्यावर क्लिक करून तुम्ही इथे पेन्सिल या बटनावर क्लिक करून इथे जन्मतारीख टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली आल्यावर जिल्हा याच्यावर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव, शहर कोणतं आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे काय असेल ते निवडून तुम्हाला खाली तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे घेत असाल तर होय, जर नसेल घेत तर तुम्हाला नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ती निवडून घ्यायची आहे. वैवाहिक स्थितीमध्ये वैवाहिक तसेच इथे वैवाहिक स्थिती निवडल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमच्या बँकेचे डिटेल्स व्यवस्थितरित्या संपूर्ण भरायचे आहे. यामध्ये तुम्हाला आधी तुमच्या बँकेचे पूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक तसेच IFSC code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही यावर क्लिक करायचं आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यायचा आहे आणि तुम्हाला इथे हो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली हे जेवढे कागदपत्र दिलेले आहे ते संपूर्ण तुम्हाला याच्यामध्ये अपलोड करायचे आहे. ते अपलोड करण्यासाठी तुम्हाला आधी आधार कार्डचा फोटो काढून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. तुम्ही तुमच्या गॅलरीमधून हे सगळे फोटो निवडू शकता. आधार कार्ड तसेच अधिवास प्रमाणपत्र, जर तुमच्या अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही जन्माचा दाखला, तो नसेल तर तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करू शकता. तसेच खाली उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. जर उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही त्या जागी तुमचे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला अर्जाचे हमीपत्र हे तुम्हाला आधी प्रिंट करून घ्यायचं आहे किंवा त्याची झेरॉक्स काढून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या भरायची आहे. हमीपत्रामध्ये तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव, लग्नापूर्वीचे नाव, लग्नानंतरचे नाव, तसेच जन्मतारीख, अर्जदाराचा पूर्ण संपूर्ण पत्ता, सध्या राहत असलेला हा पत्ता तुम्हाला तिथे टाकायचा आहे. जन्माचे ठिकाण टाकताना तुम्हाला तिथे जिल्हा, गाव, तसेच तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा जन्म झालेला आहे तिथल्या ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिकेचे नाव टाकून तिथला तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सातव्या पॉईंटला तुम्हाला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, जर घेत असाल तर होय, जर नसेल घेत तर तुम्ही नाही याच्यावर तुम्हाला टिकमार्क करायचे आहे. जर घेत असाल त्याच्या होय याच्यावर क्लिक करून दरमहा तुम्ही किती लाभ घेता याचा तुम्हाला रक्कम टाकायची आहे. रक्कम टाकल्यानंतर तुम्हाला आठव्या नंबर तुमची वैवाहिक स्थिती कोणती आहे, विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार यापैकी जे काही योग्य असेल हे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला अर्जाचे बँक खाते असलेलं बँक तपशील म्हणजे बँकेचे पूर्ण बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक तसे IFSC code हे संपूर्ण व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का तर तुम्हाला इथे जोडून घेणं महत्त्वाचं आहे. तसेच इथे तुम्हाला होय याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर 11 नंबरला नारी शक्ती प्रकार, तुम्ही कोणाबरोबर मार्फत हा फॉर्म भरत आहात, ज्या तुम्ही जर स्वतः भरत असाल तर तुम्ही इथे सामान्य महिला असं निवडू शकता. तसंच तुम्ही कोणामार्फत या लिस्टपैकी भरत असाल तसेच तुम्हाला योग्य ते ऑप्शनवरती तुम्हाला टिकमार्क करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली सर्व कागदपत्रांची प्रत सादर करवायची आहे. याच पद्धतीने फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सगळी माहिती भरून झाल्यानंतर इथे खाली जेवढे काही ऑप्शन आहे अर्जाच्या हमीपत्रामध्ये तुम्हाला इथे सर्व ऑप्शनवरती टिकमार्क करून घ्यायचे आहे. इथे टिकमार्क केल्यानंतर तुम्हाला इथे खाली येऊन तुम्हाला इथे तुमची अर्जदाराची सही इथे करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुमचं हमीपत्र भरून झाल्यानंतर तुम्हाला हे हमीपत्र तुमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये इथे अपलोड केल्यानंतर तुम्हाला बँक पासबुक याच्यावरती क्लिक करून बँक पासबुक अपलोड करायचं आहे. बँक पासबुक अपलोड झाल्यानंतर अर्जदाराचा फोटो या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अर्जदाराचा तुम्हाला लाईव्ह म्हणजे समोरासमोर फोटो काढून ते अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र याच्यावर तुम्हाला क्लिक करून स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म बरोबर का चुकीचा आहे हे संपूर्ण व्यवस्थितरित्या सर्व चेक करून घ्यायचं आहे. सर्व चेक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती सर्व चेक केल्यानंतर तुम्हाला तो OTP तिथे त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्ही जे काही अर्ज केले असेल तिथे तुम्हाला इथे केलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तिथे संपूर्ण माहिती दिसून येईल. त्यामध्ये तुम्ही जो अर्ज भरलेला आहे त्याचा तुम्हाला जो क्रमांक आहे ते क्रमांक तुम्हाला व्यवस्थितरित्या जपून ठेवायचा आहे. त्या केलेले अर्ज याच्यावरती क्लिक करून तुम्ही जे काही अर्ज भरले आहे त्याची स्थिती तुम्ही तिथे तपासू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.